नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र जितेश स्वागत करतो लोकमित्र या माहितीपूर्ण चॅनलवर. आजचा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे, कारण आपण पाहणार आहोत की P V C Aadhaar card online घर बसल्या कसं मागवायचं ते. सध्या उदयकडून मिळणारं P V C Aadhaar card मजबूत, पाण्यात न खराब होणारं आणि ए टी एम कार्डसारखं प्रीमियम क्वालिटीचं असतं. पण अनेक लोकांना ऑनलाईन अर्ज कसा करायचा, पेमेंट किती लागतं, कोणती माहिती भरावी लागते याबद्दल गोंधळ असतो. म्हणून आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की मोबाईलवरून फक्त दोन मिनिटात P V C Aadhaar card कसं ऑर्डर करायचं ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्हाला गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचे आणि त्यात सर्च करायचे आहे Uday dot G O V dot I N. या वेबसाईटला सर्च केल्यानंतर इथं बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला पहिल्यांदा इथं तर तुमची भाषा निवडायची आहे. तर तुम्हाला इथं भाषा सिलेक्ट करायची. भाषा सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतो. तर मित्रांनो, इथं बघू शकता, खाली तुम्ही स्क्रोल केल्यानंतर गेट आधार जे ऑप्शन तुम्हाला दिसतं, इथं बघू शकता गेट आधार. यामध्ये इथं तुम्हाला बरेच ऑप्शन दिसत असतील. त्यामधील order Aadhaar P V C card हे ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम इथं बघू शकता Aadhaar number, enrolment I D number आणि एस आय डी म्हणून ऑप्शन आहे. त्यातले तुम्हाला आधार नंबरवर क्लिक करून तुम्हाला खाली आधार नंबर टाकायचा आहे आणि साईडला दिलेला जो कॅप्चा आहे तो टाकायचा आहे. आणि जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर खाली जे ऑप्शन आहे त्यावरती टिक करून तुम्हाला सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि नंतर तुम्हाला सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचे. आता इथं बघू शकता, सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर मला एक डिस्क्लेमर आलेला आहे. If your Aadhaar is registered with mobile number, we could encourage you to log in to my Aadhaar my Aadhaar dot Uday dot G O V dot I N and place the order for P V C P V C card. म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की तू जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटला माय आधार या dot Uday dot G O V dot I एनवरती जाऊन तुम्हाला तिथून P V C Aadhaar card order करायचे. तर त्यासाठी मित्रांनो, बघू शकता, वरती डाव्या साईडला एक माय आधार म्हणून एक ऑप्शन आहे, वरती बघू शकता. तिथं डॅशबोर्डवरती तुम्हाला क्लिक करायचे, डायरेक्ट तुम्ही या वेबसाईटवरती व्हिजिट व्हाल. तर इथं आल्यानंतर इथं बघू शकता लॉग इन ऑप्शन आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे माय आधारवरती. तर इथं लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि नंतर साईडला जो दिलेला कॅप्चा आहे त्यावरती तुम्हाला त्या तो टाकून नंतर तुम्हाला log in with O T पीवरती click करायचं आहे. आता तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्यावरती सहा अंकांचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला इथून लॉग इन करून घ्यायचं आहे. तो लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो, बघू शकता, इथं तुम्हाला बरेच ऑप्शन दिसत असतील. त्यातील तुम्हाला मित्रांनो बघू शकता, इथं order Aadhaar P V C card हे ऑप्शन दिसत असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे बघू शकता, हे अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर इथं तुम्हाला तुमच्या संपूर्ण डिटेल्स दिसतील, तुमचं नाव, पत्ता, तुमची जन्मतारीख आणि त्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे ही तुमचे डिटेल्स बघितल्यानंतर. आणि जर तुमच्या डिटेल्स काही चुकीचे असतील तर तुम्हाला ते आधीच आधार कार्ड आधी अपडेट करून घ्यायचे आणि नंतर हे पी व्ही सी आधार कार्डसाठी ऑर्डर करायची. त्यानंतर मित्रांनो, इथं बघू शकता, पन्नास रुपये हे आपल्याकडून हे चार्जेस घेणार आहेत.
स्पीड पोस्टने पाठवण्याचे आणि त्यासोबत जी एस टी इन्क्लूड करून ते पन्नास रुपये आपल्याकडून चार्जेस घेणार आहेत. त्यासाठी आपल्याला इथं खाली टिक करायचं आणि मेक पेमेंटवरती क्लिक करायचे. तर इथं पेमेंट ऑप्शन ओपन होतील. जे पण तुमच्याकडे पेमेंट ऑप्शन अवेलेबल असेल, ज्या करू तुम्ही जे पण ऑनलाईन पेमेंट करू शकता तिथून जिथून ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून तुम्हाला ते पन्नास रुपयांचं पेमेंट कंप्लीट करायचं आहे. आता इथं बघू शकता आपण क्यू आर कोड हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे आणि ह्या क्यू आर कोडला स्कॅन करून मी फोनपेवरून पेमेंट करत आहे. आता आपण सक्सेसफुली पन्नास रुपयांचं पेमेंट कंप्लीट केलेलं आहे. इथं बघू शकता पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर ॲटोमॅटिकली नेक्स्ट पेजवरती आपण आलेलो आहोत. इथं तुम्हाला बघू शकता डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट, तर हे तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवायची, जरी पुढं प्रॉब्लेम आला तरी तुम्हाला तो लागू शकतो. तर आपलं अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, आपलं P V C Aadhaar card हे ऑर्डर ऑनलाईन झालेलं आहे. हे तुम्हाला स्पीड पोस्टने येतं, चार ते पाच दिवसात तुमच्या घरी तुम्हाला मिळेल. बाकी जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.